सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 68वी पुण्यतिथी ग्रामपंचायत तडवळे, तालुका खटाव येथे साजरी केली. समाजसुधारक, अर्थतज्ज्ञ, विचारवंत, राजकारणी, पहिले कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबर 1956 रोजी अखेरचा श्वास घेतला. हाच दिवस महापरिनिर्वाण दिवस म्हणून ओळखला जाऊ लागला. यांच्या या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ग्रामपंचायत तडवळे यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले.
जयंती, पुण्यतिथी साजरी करण्याचा उद्देश असावा असं मला वाटतं. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलायचं म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीनदलितांसाठी, उच्च शिक्षण घेतल्यानंतर दीनदलितांसाठी अतिशय चांगलं काम केले. त्याचंच काही उदाहरणं देत असताना नाशिकमधील काळाराम मंदिर असेल, त्या मंदिरामध्ये दीनदलितांना, मग ते फक्त अमुक धर्माचे, अमुक समाजाचे लोक असं नाही, तर जे दीनदलित होते, अस्पृश्य समजलं जायचं त्या काळात, जे उच्चवर्णीय, तथाकथित उच्चवर्णीय होते, ते काही लोकांना अस्पृश्य समजायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. त्याचबरोबर दुसरं उदाहरण द्यायचं म्हटलं तर महाड येथील चौदार जे तळ आहे, त्या तळ्यावरचं पाणी सर्व अस्पृश्य लोकांसाठी, दीनदलितांसाठी, रंजल्या गांजल्यासाठी ते पाणी सर्वांना मिळावं यासाठी जर कोणी आंदोलन केलं असेल, सत्याग्रह केला असेल, तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. अशी अनेक कामं, भरपूर कामं त्यांनी अस्पृश्य आणि दलितांसाठी, दीनदलितांसाठी, दीनदुबळ्यांसाठी केलेली आहेत. असे हे महामानव आज समाजामध्ये असणं गरजेचं होतं. त्यांचे विचार आपण जपणं गरजेचं आहे. खरं तर आजकाल आपण समाजामध्ये पाहिलं तर शिवाजी जन्माला तर दुसऱ्याच्या शेजारच्या घरात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला यावे तर दुसऱ्या शेजारच्या घरात, आपल्या घरात मात्र आपण असे महामानव, त्यांचे विचार निर्माण करण्याचा प्रयत्न करताना दिसत नाही. तर असे प्रयत्न होणं गरजेचं आहे. खरं तर मला क्रांतीवीर पिक्चर मधला एक डायलॉग आठवतो. ज्यावेळी तो हमाल तो गाडी घेऊन, मालाची गाडी घेऊन जात असतो, त्यावेळी हिंदू मुस्लिमांची दंगल चाललेली असते आणि त्यावेळी <clears throat> काही समाजाचे लोक एका बाजूने हिंदूची, एका बाजूने मुस्लिमांचे लोक येतात. तर त्यावेळी त्याला विचारलं जातं, तर मुस्लिम विचारतात, "तू कुणाचा आहे?" तर तो मला, "तुम्ही जर मुस्लिम असेल तर मला हिंदू म्हणून मारून टाका." <clears throat> आणि इकडून जर हिंदूंची लोक येत असली, त्यांनी विचारलं, "तू कुणाचा आहेस?" तर त्यावेळी त्यांनी त्या हमाला सांगितलं होतं, "तुम्ही जर हिंदू असाल तर मला मुस्लिम म्हणून मारून टाका." खरं तर त्या प्रसंगावरून आपण एक समजलं पाहिजे, कोणताही व्यक्ती हा कोणत्याही जाती धर्माचा असो, आपण सर्व माणसं म्हणून एक आहे. जर त्या ठिकाणी रक्त, अगदी रक्त ठेचून तुला सुद्धा नाना पाटेकर यांनी त्या ठिकाणी त्या प्रसंगामध्ये दाखवलेलं आहे. सगळ्यांचं रक्त लाल आहे. आपण मानव म्हणून, माणूस म्हणून एकपणानं जगलं पाहिजे, एकपणानं वागलं पाहिजे. जयंतीनिमित्त या महामानवांच्या विचाराचं आपण आचरण केलं पाहिजे, त्या विचाराप्रमाणे वागलं पाहिजे. अशा पद्धतीनं या ठिकाणी मी शेवटी अशा या भारतरत्न क्रांतीसूर्य बोधिसत्व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर पहिलं जे मंत्रिमंडळ झालं होतं स्वतंत्र भारताचं, त्या मंत्रिमंडळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कायदा मंत्री होते. त्यांनी संविधान बनवलं, घटना तयार केली आणि त्या घटनेनुसार आज आपण सुरक्षित आहे. तर अशा या महामानवाला मी आपल्या सर्वांच्या वतीनं, तडवळे ग्रामस्थांच्या वतीनं कोटी कोटी प्रणाम करतो.
उपस्थित असलेले सर्व तडवळे गावातील जाणकार नागरिक, तर तसेच तडवळे गावचे सरपंच प्रतिनिधी माननीय श्री बबन खाडे गुरुजी, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री शशिकांत साबळे गुरुजी असतील आणि सर्व तडवळे गावातील सुज्ञ नागरिक, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी तडवळे ग्रामपंचायतीचा प्रतिनिधी या नात्याने आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.